नमस्कार, आपण पाहत आहात Aapal Malkapur News. कागदी कप बनविताना केमिकलचा वापर होतो. कागदी कपात चहा घेतल्याने मायक्रोप्लास्टिकचे कण पोटात जातात. परिणामी नागरिकांना कॅन्सर सारख्या दुर्धर आजाराला सामोरे जावे लागते. ही बाब बुलढाणा येथील सामाजिक कार्यकर्ते सतीशचंद्र रोठे यांनी प्रशासनाच्या निदर्शनास आणली होती. यासंदर्भात रोठे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिले होते. त्या अनुषंगाने उपरोक्त विषयाचे गांभीर्य लक्षात घेता जिल्हा प्रशासनाने कागदी कपांवर बंदी घालण्याचे आदेश अकरा नोव्हेंबर रोजी निर्गमित केले आहे. आदेशानुसार सर्व शासकीय कार्यालये, विद्यालये, महाविद्यालये, सार्वजनिक उपक्रम, महामंडळे, सार्वजनिक संस्था आदी कार्यालयांना कळविण्यात आले असून कार्यवाहीबाबत सतर्क राहण्याचे सांगितले आहे. तत्पूर्वी सात ऑक्टोबर रोजी सतीशचंद्र रोठे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले होते की चहाचे कागदी कप बनविताना त्यामध्ये बीपीए नामक केमिकलचा उपयोग मोठ्या प्रमाणात केला जातो. कागदी कपात गरम चहा किंवा पाणी टाकल्यास कपाच्या आतील मायक्रोप्लास्टिक वितळते आणि चहा घेतल्याने लाखो मायक्रोप्लास्टिकचे कण पोटात जातात, ज्यामुळे नागरिकांना कॅन्सर सारख्या दुर्धर आजाराला देखील सामोरे जावे लागते.